25 जून 1975 भारतीय लोकशाहीच्या इतिहासातील काळा अध्याय. आजच्या दिवशी काँग्रेसने देशवासियांवर आणीबाणी लादून संविधान पायदळी तुडवण्याचं काम केलं होतं. कोणतेही गुन्हे नसताना हजारो लोकांना तुरुंगात डांबलं गेलं. पत्रकारांचे तोंड बंद करण्यात आले आणि नागरिकांचे मूलभूत हक्क हिरावून घेण्यात आले. या दुःखद अध्यायाचं स्मरण ठेवण्यासाठी आणि लोकशाहीच्या संरक्षणासाठी लढा देणाऱ्या सर्व स्वातंत्र्य सेनानींचे आज आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये सत्कार करण्यात आलाय व त्यांचे आभार मानण्यात आलेत. यावेळी आमदार सुधीरदादा गाडगीळ म्हणालेत की, भारताच्या माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी 25 जून 1975 रोजी देशात आणीबाणी जाहीर केली होती. इंदिरा गांधी यांच्या या निर्णयाला आज 50 वर्ष पूर्ण झालेत. देशातील एका काळ्याकुट्ट अध्यायाला आज 50 वर्ष झाली. त्यामुळे संविधान आणि सांविधानिक व्यवस्था आणि लोकशाही पायदळी तुडवणाऱ्या काँग्रेस पक्षाने लिहिलेल्या या अध्यायाला 50 वर्ष झाली एवढेच म्हणावे लागेल. जुने दिवस कधी विसरायचे नसतात, ते सतत आपल्याला लढण्याचं बळ देत असतात. महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिवंत असताना त्यांचा विचार कधी काँग्रेसने स्वीकारला नाही आणि आणीबाणीत तर त्यांनी दिलेल्या पवित्र संविधानावरच सूड उगवण्याची भूमिका घेतली. 3 लाखांवर लोकांना तुरुंगात टाकण्यात आलं होतं. अनेक संसार उघड्यावर आले होते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि जनसंघ या आंदोलनात अग्रणी होते. या आणीबाणीने अनेक कुटुंबांना उद्ध्वस्त केले. अनेकांनी आपले आप्त स्वकीय गमावले. घरातील कमावती व्यक्ती कारागृहात असताना अनेक कुटुंबे कर्जबाजारी झाले. त्यांच्यावर आर्थिक संकट ओढवलेत. अनेकांची संपत्ती जप्त झाली. उद्योग रोजगार कायमचे संपुष्टात आले. मानसिक आणि आर्थिक अशा दोन्ही पातळ्यांवर मोठं शोषण झाले. त्या नेत्यांनी संघर्ष केला नसता तर कदाचित आपल्या देशात सुद्धा हुकुमशाही प्रस्थापित झाली असती. आज जी अवस्था पाकिस्तानची आहे तीच भारताचीही झाली असती. आज जी लोकशाही जिवंत आहे ती 50 वर्षांपूर्वी संघर्ष केलेल्या त्या नेत्यांमुळे. आज आणीबाणीपेक्षाही त्या नेत्यांचे स्मरण अधिक आवश्यक आहे. यावेळी भाजपा राष्ट्रीय परिषद सदस्य प्रकाश बिर्जे, ज्येष्ठ नेते श्रीकांत शिंदे, भाजपा महिला मोर्चा प्रदेश सरचिटणीस स्वातीताई शिंदे, जिल्हा सरचिटणीस विश्वजित पाटील, मोहन वाटवे, गीताताई पवार, महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष गीतांजलीताई ढोपे पाटील, जिल्हा उपाध्यक्षा हेमलताताई मोरे, ईशा साठे तसेच सर्व भाजपा पदाधिकारी, स्वातंत्र्य सेनानी परिवारासह उपस्थित होते.
25 जून 2025 बरोबर 50 वर्षापूर्वी देशावरती इंदिरा गांधी सरकारनं आणीबाणी लादली आणि लोकांना कारागृहात टाकले. त्या सर्व लोकतंत्र सेनानीचा सत्कार माननीय सुधीरदादा गाडगीळ आमदार यांच्या कार्यालयामध्ये झाला. या कार्यालयामध्ये जवळजवळ 74 लोकतंत्र सेनानी आणि त्यांची कुटुंबे आलेली होती. त्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. या ठिकाणी सुभाषराव मालाणी, प्रकाश तात्या बिर्दे, स्वातीताई शिंदे, मोहन वाटवे यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम झाला. याबद्दल मी लोकतंत्र सेनानी संघ महाराष्ट्राच्या प्रदेशाध्यक्ष म्हणून <clears throat> Bharatiya Janata पार्टीचे आमदार आणि सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानतो. त्याचप्रमाणे आणीबाणीमध्ये ज्या लोकांनी कारावास भोगला, जे दुःख भोगलं, कष्ट सोसले, पोलिसांचे अत्याचार सहन केले, याची जाणीव भारतीय जनता पार्टीच्या पुढच्या पिढीला व्हावी आणि यासारखेच कार्यक्रम दरवर्षी काळा दिवस व आणीबाणी उठली तो विजय दिवस म्हणून साजरा करावा भारतीय जनता पार्टीनं, जेणेकरून येणाऱ्या नवीन पिढीला कसं लोकांनी काम केले, काय केले आणि त्यानंतर आज केंद्रात नरेंद्र मोदींचं सरकार आणि महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीसांचं सरकार आले, त्याच्या पाठीमागं असणारी ही सगळी माणसं या दोन मंदिरांच्या पायातले दगड आहेत.